नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे की मी आणि प्रतीक लग्नानंतर पहिल्यांदाच बाहेर एकत्र फिरायला आलेलो आहोत आणि आम्ही नक्की कुठे आलो आहेत आणि ती जागा कशी आहे हे सगळं तुम्हाला माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजच्या दिवसात सुद्धा आम्ही कुठे कुठे फिरायला जातोय, काय काय मजा करतोय हे सगळं बघायला मिळणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
सो मंडळी, आत्ता सकाळ झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहेत नाश्ता करण्यासाठी, कारण आज आम्ही एक बाईक हायर केली आणि तिथून आम्ही थोडंफार जे जवळचे बीच आहेत ते फिरणार आहोत. मंदिरसुद्धा आहे इथे एक बिर्ला मंदिर म्हणून. सो आता नाश्ता करून आम्ही आंघोळ करू, मग मंदिरात जाऊ आणि मग इव्हनिंगला आम्ही परत बीचवर जाऊ. सो आता बघूयात. सो मंडळी, आत्ता छान आम्ही फ्रेश झालो आहेत, छान आवरलं आहे आणि आता आम्ही इथे बिर्ला टेम्पलमध्ये जाणार आहोत. मग परत इथे येऊन जेवून मग आम्ही इथे जवळच काशीद बीच आहे तिथे जाणार आहोत. सो मी अशा छान दोन वेण्या घातल्यात. कशी दिसते हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कशी दिसते प्रतीक मी?
सुंदर.
वा, तर छान फोटोज क्लिक करते. इथे झोपाळा सुद्धा इथे मागे. मस्त ऊन पडले. गाईज, आता आम्ही फायनली निघालोय मंदिरात जायला. खूप फोटो काढलेत. निघायचं का आता?
चलो.
सो आमची ही अशी रेंटल बाईक आहे आणि आपण किती दिवसभरासाठी किती चार्ज केला याचा? सिक्स हंड्रेड रुपीज दिवसभराचा चार्ज आहे. प्लस त्याने आम्हाला इथे देऊन गेला तो स्कूटी, सो त्याचं त्याने चार्ज लावला दोनशे रुपये. आणि आता पेट्रोल वगैरे टाकू, असं हजारापर्यंत आपल्याला वन डेसाठी ही स्कूटी जाणार आहे. थोडी महाग आहे पण इथे ऑप्शन नाही आहे, कारण रिक्षा केली तरी सुद्धा तेवढंच होणार आहे. त्यापेक्षा आपण आपली बाईक घेऊन कुठेही जास्त फिरू शकतो, जिथे हवं तिथे थांबू शकतो. सो आम्ही आता निघतोय. सो आम्ही फायनली निघालोय आणि आमच्या गाडीला का काचाच नाहीत, आरसेच नाही.
पण आता रेंटल बाईक बोललं तर अशीच कंडिशन असते, आपल्याकडे सुद्धा ऑप्शन नाहीये. सो आता हळूहळू चालत आम्ही निघालोय. जवळच आहे ना, तीन साडेतीन किलोमीटरवर बिर्ला मंदिर आहे. सो आम्ही मंदिरात जाऊ आणि मग दुपारी परत इथे जेवायला येऊ. गाईज आम्ही इथे आलोय, पण प्रॉब्लेम असा झालाय की इथे फोन अलाउड नाही आणि आम्ही इथे कोणाच्या भरोश्यावर ठेवू पण नाही शकत. सो आता आम्ही निघतोय. नारळ पाणी प्यायचं?
ये.
सो आता काहीतरी के- क- केल्यासारखं म्हणून आम्ही नारळ पाणी घेतो आता इथून.
हा, दोन दे रे.
मंडळी आत्ता आम्ही आलोय रेवदंडा बीचला, कारण आम्हाला संध्याकाळी जायचंय काशीद बीचला. तर असंच राऊंड मारत मारत आम्ही पुढे आलो, कारण मंदिर मध्ये आम्ही जाऊ शकत नव्हतो मोबाईल असंच खाली ठेवून. सो आता इथे आम्ही आणि इथे अशी थोडीफार माणसं इतकेच जण दिसतोय आम्ही. आपण तिकडे होतो शूटच्या टायमिंगला, प्री वेडिंग आपलं तिकडे झालं फोर्टच्या इकडे, आणि आपण आता हे बीचच्या इथून आलोय. खूप जास्त ऊन आहे, पण आम्हाला यायचंच होतं.
पण छान पण वाटत.
हा छान पण वाटतंय, पण ऊन सुद्धा आहे, गर्दी नाही अजिबात.
प्लेझेंट.
माझे केस सुटलेत आणि इथे इथे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत. खूप जास्त सुंदर वाटतंय इथे, कोण नाहीये बीचवर, फक्त आम्हीच आहोत. थोडीफार लोक आहेत म्हणजे.
ते घेतोस का मग? अशी मी धावते तर तिथून काढ, असं तिकडनं ऊन आहे ना, तिथून काढ.
तर इथे मी प्रतीकला माझा व्हिडिओ कसा काढायचा हे समजावत होती आणि माझ्यासारखं कोण कोण आपल्या नवऱ्याला फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी सतवतं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
खाली बस, खाली बस, खाली बसायचं, खाली बस, खाली बस. सोनोरी हाताने भरवलेलं नको आहे त्याला, खाली ठेवून पाहिजे.
तहान लागलेली आम्हाला, आता पाणी देतोय. आधी प्रतीकला बघून तो घाबरत होता, जात नव्हता त्याच्याकडे. केवढी तहान होती बघ. हा हा, थांब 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 थांब, हे बघ, हे पाकिटामध्ये पाणी घेऊ देऊयात त्याला. थांब, बिस्किट्स देते त्याला मी. किती तहान होती बघ त्याला.
मग समुद्रकिनारी पाणी.
ते पाणी कसं पिऊ शकतो, एवढं पाणी आहे पण बिचाराला पाणी नाही पिता येणार. दे दे, घे घे, पी पी.
घे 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 घे
ये, किती घाबरतोय तो. हे घे, थांब, खायला आधी दे त्याला, हे खाईल बघ.
घे घे.
ये, अरे वा. आता ना हा दुसरा पण आलाय आणि आमचे बिस्किट आता संपलेत. हा बिचारा शांत होता, तो जरा अगाव अगाव.
न्यायला लागलं घरी.
<laughs> संपलं बाळांनो पाणी. हा पाणी दे, पाणी पी. आवडला तो, आवडला त्यांना. <laughs> संपलं पाणी पण आमचं, आता तिकडे जायला लागेल लांब. संपलं. हे बघा आमच्या मागे मागे येत आहेत ही दोघं पण. संपलं खाऊ, ते पूर्ण तिथपर्यंत येणार आहेत. त्यांना काहीतरी घेऊन द्यायला लागेल आपल्याला. हे बघ पायात येतील. नाही गेला गेला तो गेला. नशीब. आता थोडं नारळ पाणी घेतोय आम्ही, बरं वाटतंय. हम्म? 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 आता आम्ही मलाई खातोय. नारळ पाण्यापेक्षा मलाई खायला जास्त मजा येते, राईट? मलाई खायला मजा येते ना. आता आम्ही पोहोचलोय हॉटेलवर आणि आता व्हेज जेवण जेवतोय, कारण आज दत्त जयंती आहे. <laughs> कसं वाटतं प्रतीक? बाजूला नॉनव्हेज होतं काय नाही ना, तरी प्रतीकने एकदा चिकनचं डिश तिकडे जे होतं ना ते ओपन करून बघितलं, थोडं मन भरवलं आणि आता व्हेज खायला आलो. सो इथे व्हेजमध्ये आहे मिक्स व्हेज, दाल फ्राय, स्वीटमध्ये गाजरचा हलवा, जिरा राईस, चपाती आणि ही भाजीसुद्धा आहे बटाट्याची, जी मला आवडत नाही सो मी नाही घेतली. सो आता आम्ही परत रेडी झालो आहेत आणि आता आम्ही चाललो आहेत काशीद बीचला. संध्याकाळचे किती वाजलेत आता?
चार.
चार वाजत आलेत. सो बहुतेक प्लॅन असा आहे की बाहेरनंच जेवून मग आम्ही रात्री डिरेक्टली इथे येणार आहोत. सो बघूयात कसं काय होतंय ते. आता निघतो कारण लवकर काळोख पडायला सुरुवात होणार आहे आता. हे बाय the way आम्ही दोघं कसे दिसतोय हे मला कॉमेंटमध्ये परत एकदा सांगा, कारण हा दुसरा आउटफिट आहे एकाच दिवसातला. सो आता आम्ही काशीद बीचवर पोहोचलोय आणि खूप जास्त छान आहे हा बीच, राईट? म्हणजे आम्ही सकाळी गेलेलो तिथे तर कोणी नव्हतं, ॲक्च्युअलमध्ये बीच वाटतोय आता. मस्त गर्दी पण आहे आणि खायला खूप सारे पदार्थ आहेत, खूप सारे ऑप्शन आहेत. थोडं तिकडे जाऊन आम्ही येतो आणि मग छानपैकी काहीतरी खातो. तर आता आम्ही गेलो नाही तिकडे, खूप जास्त गर्दी होती म्हणून मग आम्ही पहिले खायला आलो. आम्ही मॅगी ऑर्डर केली, आधी खाऊ मग तिकडे जाऊ, कारण खूप जास्त गर्दी आहे आणि पटापट सुद्धा निघायचंय कारण रस्ता जरा सामसूम आहे त्यामुळे. आता मॅगी आली आहे आणि आता मी मॅगीवर ताव मारणार आहोत दोघं पण. हम्म?
नाही खा का?
सो आता कॉफी घेऊयात आपण. मॅगी झाली खाऊन. हा मस्त आहे. आता छान गार वाटतंय, मग कडक ऊन होत. तर आत्ताच आम्ही खूप मस्त मस्त फोटोज काढले, व्हिडिओज क्लिक केले आणि आता आल्यासारखं पाण्यात जरा पाय भिजवून येतो. मस्त सनसेट पण झालाय. हा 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 खूप छान वाटतंय जरा. तर मंडळी आता आम्ही निघालोय काशीद बीच वरून आमच्या हॉटेलवर जायला. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि रस्ता थोडासा सामसूम आहे, त्यामुळे आम्ही लवकरच निघालोय बीच वरून, कारण वेळेत हॉटेलवर पोहोचणं गरजेचं आहे, कारण आपल्याला इथले रस्ते जास्त माहिती नाहीयेत. सो आता निघतो आम्ही आणि आज आमचं चायनीज खायचं जरा विचार आहे. सो मध्ये रस्त्यामध्ये कुठे चायनीजचं छान हॉटेल मिळालं तर आम्ही तिथे जेवू किंवा मग पार्सल घेऊन मग घरी जाऊ. आणि इथे सायरन सुद्धा वाजायला लागलेत, सगळ्यांना पाण्यातून बाहेर येण्यासाठी वाजवत आहेत, कारण लाटांचा जोर खूप जास्त वाढलाय आता आणि खूप लोक खूप पाण्यामध्ये आहेत. सो आम्ही तर वेळेवर निघालोय आता. चलो. आता आम्ही मस्त चायनीज खातोय.
व्हेज चायनीज.
हा व्हेज चायनीज, कारण खूप जास्त इच्छा होती, पण तरी पण प्रतीक जेवणार आहे तिथला पुन्हा.
ना?
जास्त, कारण मी जास्त नाही खाल्लं, मी एवढंच खाल्लं.
येस, आणि मी सुद्धा एवढंच खाते. स्वतः मी इथून वर आलोय आणि इथे खूप सारे विलाज आहेत. इथे टू बी एच के, इथे one one B H K. वर सुद्धा कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्यांचं. आणि इथे छान असं गार्डन आहे, इथे आपण बसू शकतो. ॲक्च्युली आम्ही दोन दिवसात अजिबात वर आलो नव्हतो आणि आता घरी निघणार आहोत आपण. चेकआउट टाईम आपला अकरा आहे, सो त्याआधी आपण सगळं बघून घेतोय रिसॉर्ट कसं आहे ते. आणि वरून खूप जास्त सुंदर दिसतंय इथे. इथे गेम्स खेळू शकतो आपण, इथे बसण्यासाठी सुद्धा जागा आहे जर आपण इथे दोन टीममध्ये गेम खेळत असू तर. आणि खरंच जाम भारी व्ह्यू आहे वरना. इथून वरच्या विलाला जायला रोड आहे, इथून खाली उतरण्यासाठी आहे. इथे आपण नाश्ता करत होतो. खाली मोठा पूल आहे एक. इथे I think rain डान्ससाठी आहे वाटतं इथे, माहित नाही नक्की काय आहे. नाही नाही, इथे म्हणजे आपण एखादा प्रोग्राम करू शकतो असासाठी स्टेज आहे. मला वाटलं रेन डान्ससाठी आहे, नाही, स्टेज बांधलाय. आणि इथे पुन्हा ऑडियन्सला बसण्यासाठी जागा. आणखीन एक विलायवर. खूप मस्त आहे, खूप मोठं आहे हे रिसॉर्ट, खूप जास्त. आपण उतरताना आता इथून उतरूयात. स्वतः आपण इथून खाली आलोत आणि इथून असे दोन रस्ते जातात आणि आपला आपला विला तिथे. आणि इथे आपण नाश्ता करत होतो आणि हा तिथला पूल खूप मस्त आहे. इथे लाईट्स लागल्यावर अजून मस्त दिसत असेल रात्रीचे.
झोपाळा पण बघ. अरे आपण पण झोपाळा आहे ना.
हो, सो मंडळी, आता आपण फायनली इथनं चेकआउट करतोय. आपली गाडी एक पंधरा वीस मिनिटात पोहोचेल. तोपर्यंत आम्ही काल रात्री आईस्क्रीम खाल्ल्या नव्हत्या, त्या खातो. आणि आपलं बॅगसुद्धा तिथे बाहेर गेलेल्या आहेत. सो आपला हा व्लॉग इथेच एंड होईल. जाता जाता आम्ही कदाचित खाल्लं तर बाहेर खाऊ, नाही तर घरीच जाऊ डायरेक्ट, कारण नाश्ता खूप जास्त झालेला आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.